घाबरलात काय रे टमाट्यांनो? म्हणून म्हणतो, जगातील नंबर एक डिटेक्टिव्हच्या नादाला लागू नका, क्योंकि जब तक है सचिन कुछ नहीं करेगी जखीन. पण त्याची ही डायलॉगबाजी पूर्ण होण्याआधीच बाहेरून अंगावर काटा फुलवणारा रडण्याचा आवाज ऐकू आला. सचिनच्या अंगावरचे केस उभे राहिले, तोंड सुकलं. तसं रडण्याचा आवाज काढणं कठीण नाही, पण बाईच्या आवाजात रडणं म्हणजे थोडं अतीच झालं. हे कसं काय जमवलं बाहेरच्यांनी? पुन्हा एकदा त्याच्या मनात शंका घर करू लागली. आता हे सगळं संपवावं म्हणून धीर करून त्याने पुन्हा म्हटलं, मंग्या चल बंद कर आता नाटकं, खूप झालं होलसेलमध्ये, झोपायचंय मला. अचानक रडण्याचा आवाज पूर्णपणे बंद झाला. घनगंभीर शांतता पसरली. लगेचच दाराबाहेरून काळीज गोठवणारा बाईचा आवाज ऐकू आला.
दार उघड, मला आत येऊ दे. आणखी किती वर्ष असा उभा ठेवणार आहेस?
सचिनची टरकली, इतकी टरकली की त्याचे पाय लटलट कापू लागले. घसा कोरडा पडला, पोटात खड्डा पडला. तो मटकन खालीच बसला आणि मग बूड घासत घासत पलंगाजवळ गेला. जखीन खरंच आहे, मंग्याचे बाबा खोटं सांगत नव्हते. आपण उगीच तिच्या अस्तित्वावर संशय घेऊन तिला आव्हान दिलं. शेवटी आलीच ती, होलसेलमध्ये आपली वाट लावायला आली. काही लोक स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतात. सचिनने कोपऱ्यात धूळ खात पडलेल्या कुऱ्हाडीवर स्वतःच जाऊन पाय मारून घेतला होता. आणि आता घायाळ झाल्यावर त्याला आपल्या मित्राची चेतूची आठवण आली. पलंगाशेजारच्या टेबलावर मोबाईल पडला होता. त्याने पटकन नंबर डायल केला. पण दुष्काळात तेरावा महिना म्हणा किंवा आणखी काही, घराच्या त्या खोलीत अजिबातच रेंज नव्हती. आता काय करावं? जगातला नंबर एकचा डिटेक्टिव्ह जखनीच्या जाळ्यात अडकला. पण त्याच्याकडे नेहमी एक प्लॅन बी असायचा. घोर संकटात अडकल्यावर या प्लॅन बीनेच त्याचा कित्येकदा जीव वाचवला होता. हा प्लॅन बी म्हणजे डोळे बंद करून किंचाळणं. आताही त्याने तोच मार्ग अनुसरला.
सचिन किंचाळला. एवढ्या मोठ्याने किंचाळला की घरालाच काय, अवघ्या वाडी वस्तीला जाग आली. ऑस्कर जिंकत असल्याची सुखस्वप्ने पाहणारा मी एकदम खाडकन जागा झालो. डोळ्यात झोप रेंगाळत असली तरी सचिनची किंकाळी ओळखण्यास फार वेळ लागला नाही, कारण ती किंकाळी बऱ्याचदा वेळी अवेळी ऐकली होती. दाराबाहेर पडलो तसे मंग्या, लिंबू आणि विशालही आपापल्या खोलीतून जांभया देत बाहेर पडताना दिसले. आमच्या आधीच मंग्याचे आईबाबा आणि पूजा सचिनच्या बेडरूम बाहेर उभे. बाहेरून दाराला कडी लावून हा आत का किंचाळतोय त्यांना कळेना. मी पुढे होऊन दार उघडलं. लिंबाजीने दिवे लावले. खोलीत उजेड पसरताच सचिन पलंगाखालून बाहेर आला आणि घाबऱ्या घुबऱ्या स्वरात सांगू लागला, जखीन आहे रे, होलसेलमध्ये जखीन आहे. इतका भयानक आवाज आहे तिचा, ऐकूनच जीव जाईल. मला घरी जायचंय, आत्ताच्या आत्ता घरी जायचंय. तू आधी थोडा शांत हो, माझ्या खोलीत झोपायला चल. एवढ्या रात्री एकटा कसा जाशील? ना एस टी मिळेल ना ट्रेन. उद्या सकाळी काय ते ठरव, मी म्हटलं. सचिन किंचित शांत झाला. बघा, म्हटलं होतं ना तुम्हाला, पोरांना झोपण्याआधी भूताखेताच्या गोष्टी सांगत जाऊ नका म्हणून. घाबरला ना पोर. मंग्याच्या आईने बाबांना दटावलं. ते समजूतदार नवऱ्यासारखे चुकचुकत आपल्या खोलीत गेले. थोडं पाणी पिऊन श्वास काबूत आल्यावर विशाल सचिनला वरच्या बेडरूमकडे घेऊन गेला. मग मी मंग्याला म्हटलं, तो वागतोच असा की कधीतरी त्याची जिरवणं जरुरीचं असतं, पण इतकंही घाबरवू नका की जीवच जाईल एखाद वेळेस. आम्ही काय केलंय, फक्त दाराची कडी लावली होती बाहेरून, तो वर जाऊन झोपू नये म्हणून. त्यात इतकं किंचाळायची काय गरज होती? मंग्याने स्वतःचा बचाव केला. आणि सचिनला किंकाळण्यासाठी घाबरवण्याची गरज लागते काय? रात्रीच्या वेळी खिडकीत मांजराचे डोळे चमकले तरी मुंज्या समजून किंचाळतो तो, लिंबूने म्हटलं.
अस्मादिकांनी तर आधीच स्पष्टपणे कथन केलं होतं की जखीन भगिनीच्या कथेने अस्मादिक इतुके भयभीत जाहले आहेत की रजनीसमयी शयनकक्षाबाहेर पाऊल देखील ठेवणार नाहीत. तेव्हा बंधो चेतनने अस्मादिकांवर यत्किंचितही संशय घेऊ नये.
सचिनला माडीवरच्या खोलीत सोडून पुन्हा खाली आलेल्या विशालने म्हटलं, म्हणजे तुम्ही तिघांनी काहीच केलेलं नाही आणि खरोखरची जखीन येऊन सचिनला घाबरवून गेली असं म्हणायचंय तुम्हाला? मी चकित होत विचारलं.
असू शकतं. आजी आजोबा सांगायचे आम्ही लहान असताना की कधी कधी ती फणसाखालची जखीन आमच्या वाड्यामागे येऊन उभी राहते, आत येऊ का विचारते. चुकून जर हो म्हटलं तर सगळा सत्यानाशच. जगातील एक नंबरच्या वसाड्याला विचारावं लागेल उद्या सकाळी. हो वगैरे तर म्हणाला नाही ना त्या जखिनीला? मंग्या धडकी भरलेल्या स्वरात म्हणाला. पण तसं असेल तर आईने का कधी सांगितलं नाही मला या जखनीबद्दल? ती वाड्यात येऊ द्या म्हणाली म्हणजे भयंकरच आहे सगळं. पूजाने बऱ्याच वेळाने तोंड उघडलं. हे या वाड्याचं सिक्रेट आहे पूजा, ते आम्ही बाहेरच्या कोणाला सांगत नाही. आत्या इथे राहत असताना तिलाही कधीतरी दिसलीच असेल जखीन. निदान छुमछुम आवाज तरी ऐकलाच असेल. पण लग्न झाल्यावर माहेरासोबत तिने या रहस्याचाही निरोप घेतला. मंग्या शेरलॉक होम्सच्या रुबाबात समजावत होता. ठीक आहे, खूप रात्र झाली आहे आता. आपण या विषयावर उद्या बोलू. चला झोपूया. घड्याळात तीन वाजलेले बघून मी ही आपत्कालीन सभा आवर्ती घेतली. सर्व उठले, आपापल्या खोलीत गेले. मीही माझ्या खोलीत जाऊन पलंगावर घोरत पडलेल्या सचिन शेजारी झोपलो. रविवार असल्याने आणि रात्री झोपमोड झाल्याने सकाळी थेट दहालाच उठलो. तेही पूजा दारावर थाप मारून गेली म्हणून. चहासोबत गरमागरम शिरा कुणाला हवाय? त्याने पटकन खाली या. तिने जाता जाता जिन्यावरूनच दवंडी पिटवली. सचिन टुणकन उठून बसला आणि माझ्या आधी दात घासायला पळाला. लांबलचक पडवीत सकाळचं छानपैकी श्रावण ऊन पडलेलं. सगळे तिथेच बसलेले. पण लिंबाजी, सचिन, विशाल एका कोपऱ्यात आणि मी, मंग्या आणि पूजा स्वयंपाकघरासमोरच बसलो होतो. काल तुम्ही दोघा बहीण भावाने मिळून चांगलंच टरकवलं आमच्या बधीरला. अर्धा शिरा संपताच मी विषय काढला. हसू मिश्रित आश्चर्याने मंग्या आणि पूजा माझ्याकडे पाहत होते. शेवटी कळलंच ना तुला? पूजा खट्याळपणे हसत म्हणाली. कळणार कसं नाही? काल रात्री सचिन फक्त जखीन जखीन किंचाळत होता. बाकीचं त्याने काही सांगितलंच नाही. मग जखीन सचिनला वाड्यात येऊ दे म्हणाली हे तुला कसं कळलं? आपल्यावर संशय येऊ नये म्हणून मंग्या दार लावून इतरांसोबत वर निघून गेल्यावर या भयनाट्यातला तुझा रोल सुरू झाला. आधी तू पैंजण वाजवून सचिनची झोपमोड केलीस, मग मोबाईलवर भयानक आवाजातलं रडणं ऐकवलंस आणि सर्वात शेवटी व्हॉइस मॉड्युलेशन ॲपचा वापर करून जखनीच्या आवाजात आत येऊ दे अशी धमकी दिलीस, बरोबर ना? मी गौप्यस्फोट केला.
सॉरी प्रोफेसर, पण तो सारखा सारखा आमच्या खानदानाचा उद्धार करतो म्हणून त्याला धडा शिकवूया असं म्हणाला मंग्या दादा. थोडीशी गंमत करू असं वाटून मी सामील झाले. सचिन दादा भीतो हे माहीत होतं, पण इतका घाबरेल आणि किंचाळेल असं वाटलं नव्हतं. त्याचा राग ओसरला की मी सॉरी म्हणेन त्याला. पूजाने दिलगिरी व्यक्त केली. कशाला सॉरी बोलायचं त्या वासाड्याला? मी तर म्हणतो आज रात्री पुन्हा टरकवूया साल्याची. मंग्या मिश्किलपणे हसत म्हणाला. नको, झालं तेवढं पुरे, आता मगरीवर लक्ष केंद्रित करू, मी म्हटलं. दोघांनी मान डोलावली. तेव्हाच दारावर कुणीतरी टकटक केली. साधारण पस्तीशीतला एक तरुण आमची चौकशी करत आलेला. बाबांनी त्याला पडवीत खुर्ची टाकून दिली आणि आईंना चहाचं सांगितलं. आम्ही पटापट सगळं उरकून त्याच्या भोवती जाऊन बसलो. नमस्कार, मी मंदार. इथून पंचवीस किलोमीटरवर असलेल्या खाडीजवळच्या गावात आमचा बंगला आहे. तुम्ही मगरीवर संशोधन करताय असं ऐकलं, त्याने विषय काढला. हो, बरोबर ऐकलत. तुमच्याकडे काही माहिती आहे का? पूजाने विचारलं. तसं मगरींबद्दल फार काही कळत नाही, पण साधारण महिनाभरापूर्वी मी माझ्या कुटुंबासोबत कारने घरी परत येत होतो. रात्रीचे अडीच तीन वाजले असतील. शॉर्टकटने जावं म्हणून जुन्या रेती बंदराजवळचा रस्ता धरला आणि वाटेत जवळपास वीस पंचवीस फुटांची मगर आडवी आली. माझी मुलगी अचानक रडायला लागली. तो आवाज ऐकून हल्ला चढवला मगरीने गाडीवर. रस्ता मोकळा होता म्हणून वेग वाढवला आणि कसे तरी वाचलो. आता अशी धडकी भरली आहे की स्वप्नात पण तीच मगर दिसते. कालच तुमचे पोल्ट्रीजवळचे रील्स बघितले. नाईन घोस्ट इथे आल्याचं कळलं. तुम्ही शोधत आहात म्हणजे ती मगर नक्कीच खास असली पाहिजे असं मला वाटलं. तुम्ही याच पंचवीस फुटी जनावराच्या शोधात तर नाही ना? मंदारने भेटीचं प्रयोजन सांगितलं. हो, आम्ही तिच्याच शोधात आहोत. गॉडझिला नाव आहे त्या मगरीचं. नेमकी कुठे दिसली होती तुम्हाला ती? लिंबाजीने नकाशा उघडून टेबलावर ठेवत म्हटलं. असं नाही दाखवता येणार, कारण तो रस्ता कुठल्याच नकाशात नाही. आज सुट्टीच आहे. तुम्ही माझ्यासोबत येत असाल तर त्या मगरीने गाडीवर हल्ला केला ती जागाच दाखवतो, मंदार म्हणाला. आम्हाला काहीच अडचण नव्हती. उलट या दैत्याकार मगरीच्या हल्ल्यातून वाचलेला प्रत्यक्षदर्शी साक्षीदारच भेटल्याचा आनंद होता. कदाचित त्या खाडी किनारीच गॉडझिलाचा नवा अड्डा असेल. एकदा जाऊन पाहणं आवश्यकच होतं. मंदारचा चहा नाश्ता होताच आम्ही त्याच्या गाडी मागोमाग निघालो.
खाडी पुलावरून जुन्या रेती बंदराकडे जाणाऱ्या रस्त्यावर आलो. दोन्ही बाजूंना खारफुटीची घनदाट झाडी, ओबडधोबड रस्ता, उजव्या बाजूला खाडी किनाऱ्याचा उतार. अंदमानमधील मँग्रोव्हची आठवण झाली. एका वळणावर मंदारने गाडी थांबवली. त्याच्या दहा फूट मागे मंग्याने सुद्धा ब्रेक मारला. सर्वजण खाली उतरलो. मंदारने गॉडझिला पाहिल्याची जागा दाखवली. ओल्या चिखलावर काही जुन्या खुणा दिसल्या. मगर दिवसा खाडीतून बाहेर येऊन ऊन खात असेल. नंतर शिकारीसाठी रस्त्यापलीकडच्या दाट खारफुटी जंगलात जात असेल. इथे रानडुकरं, भेकरं विपुल प्रमाणात आहेत. क्वचित इतर लहान मगरींचीही शिकार करत असेल ती. मग रात्री उशिरा पुन्हा खाडीकडे परत जात असेल. पूजाने अंदाज बांधला. आपण इथे मोशन सेन्सर कॅमेरे लावून ठेवले तर त्यांचं फुटेज आपल्याला थेट मोबाईलवर मिळेल अशी व्यवस्था करतो. गॉडझिला खाडीतून रानाकडे जाताना दिसली रे दिसली की वन खात्याला कळवू. त्यांच्यासोबत तत्काळ इथे पोचून पिंजरा लावायचा. रात्री ती परतली की सापळ्यात अडकेल आणि आपलं काम फत्ते. काय म्हणता? लिंबूने प्लॅन ऐकवला. एक नंबर आहे प्लॅन. चला लवकर आटपा सगळं होलसेलमध्ये. उद्याच मगर अडकली तर परवा आपल्याला मुंबईत परत जाता येईल एकदाचं. मी कंटाळलोय आता इथे, सचिन जांभई देत म्हणाला. कंटाळलायस की जखनीला टरकलायस? मंग्याने हळूच विचारलं. इतक्या पटापट होणार नाही सगळं. कॅमेरे आज ऑर्डर केले तरी डिलिव्हरी मिळेपर्यंत एक दोन दिवस जातील. मग जोडणीसाठी एक पूर्ण दिवस. थोडक्यात तीन ते चार दिवस आणखी पकडून चाल, लिंबूने समजावलं. कदाचित त्यापेक्षा कितीतरी दिवस जास्त लागतील. कॅमेरे लावल्यानंतरही मगर त्याच दिवशी शिकारीसाठी बाहेर पडेल असं नाही. मोठी शिकार केल्यानंतर एक मगर कित्येक आठवडे, कधी कधी तर कित्येक महिने न खाता जगू शकते. मगरींना पोटभर खाणं मिळालं की एखादी सुरक्षित जागा शोधून त्या शीतनिद्रेत जातात. त्यावेळी शरीरात साठवलेल्या चरबी आणि मांसावर जिवंत असतात. आपली गॉडझिला अशीच शीतनिद्रा घेत असेल तर ती कॅमेरातही लवकर दिसणं कठीण. मी शक्यता वर्तवली. प्रोफेसर बरोबर म्हणतोय. मगरींना आपल्यासारखं रोज खाण्याची गरज नसते. म्हणूनच तर इतका प्रचंड आकार असूनही ती कोणाच्या नजरेस पडत नाही. कारण एकदाच मोठी शिकार करून ती काही आठवड्यांसाठी आपल्या खड्ड्यात जाऊन गाढ झोपत असेल. आणि मला वाटतं तिने महिनाभरापूर्वीच वशिष्ठी पुलावर मोठी शिकार केली आहे, पूजाने मत मांडलं. त्या गायब झालेल्या बाईकवाल्याबद्दल बोलताय का तुम्ही? मलाही संशय होताच, पण लोक म्हणतात त्याने नदीत उडी घेऊन जीव दिला, मंदार म्हणाला.
ज्याच्याकडे सर्व काही आहे तो जीव का देईल? पूजाने प्रतिप्रश्न केला. मग आपण नेमकं काय करायचंय? लिंबूने गोंधळून विचारलं. फिशिंगमध्ये आपण काय करतो? गळ पाण्यात टाकून दैवावर भिस्त ठेवतो. इथेही तेच करावं लागेल. गॉडझिलाला तिच्या गुहेतून खेचून बाहेर आणू शकत नाही, पण तू म्हणतोस तसं कॅमेरे लावून ठेवू आणि ती नजरेस पडण्याची वाट बघू. दुसरं आपल्या हातात आहे तरी काय? मी म्हटलं. म्हणजे आणखी महिना दीड महिना मला यांच्या भूत बंगल्यात राहावं लागतंय होलसेलमध्ये. सचिन नाराजीने पुटपुटला. घाबरू नकोस, यापुढे कुठलीच जखीन तुला त्रास देणार नाही. माझं बोलणं झालंय तिच्याशी. मी सचिनच्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं आणि गाडीकडे जाता जाता काल रात्री नेमकं काय घडलं ते समजावलं. सचिन भडकला, पण जखीन खोटी आहे हे ऐकून त्याला हायसही वाटलं. मंदारचा निरोप घेऊन आम्ही घरी परतलो. जन्माष्टमी उत्साहात साजरी झाली. मुंबईसारखे थरावर थर नसले तरी गोपाळकाला सुद्धा मजेत पार पडला. आम्ही मंग्याच्या गावातील दहीहंडीत सहभाग घेतला. खालच्या थरावर ठेवले म्हणून सचिन नाराज झालेला. त्याला अगदी वरच्या थरावर चढून हंडी फोडायची होती, पण तसं केलं तर खालचे चिरडून मरतील ही साधी गोष्ट त्याच्या लक्षात येत नव्हती. शेवटी सर्वात हुशार आणि समजदार लोकांना खालच्या थरावर ठेवतात असं सांगितल्यावर तो शांत बसला. मग कोकणाला गौरी गणपतीचे वेध लागले. घराघरातून झाडलोट होऊ लागली. तांब्या पितळेच्या भांड्यांना नवी लकाकी मिळाली. सजावटीच्या गोष्टी पोटमाळ्यातून खाली उतरल्या. खरेदीची लगबग उडाली. वातावरण आल्हाददायक होतं. कॅमेरे लावून दहा दिवस उलटले तरी हरणं, डुकरं, रानटी कुत्री आणि एखाद दुसरा निशाचर पक्षी सोडून कोणीच दिसलं नाही. यशाची संभाव्यता वाढावी म्हणून आम्ही तीन चार वेगवेगळ्या ठिकाणी कॅमेरे लावलेले. शिवाय ड्रोननेही लक्ष ठेवून होतो, पण पदरी निराशाच पडत होती. भर पावसात भरपेट खाऊन गॉडझिला खरंच आपल्या अज्ञात गुहेत शीतनिद्रेत गेली असणार किंवा तिने हे क्षेत्रही सोडून इतरत्र स्थलांतर केलं असावं. जन्माष्टमीनंतर पुन्हा एकदा पावसाने जोर धरला. मुसळधार सरी बरसू लागल्या. नदीची पातळी वाढू लागली. किनाऱ्यावरच्या गावांना पुराची चिंता सतावू लागली. रौनक आणि त्याचे तीन कॉलेज मित्र मान्सून पिकनिकसाठी गोव्याला निघाले होते.
खरं तर कॉलेजला सुट्टी नव्हती, पण या अतिश्रीमंतांच्या मुलांसाठी कॉलेज महत्त्वाचं नव्हतंच. एकेकाच्या बापाकडे अख्खं कॉलेज विकत घेण्याइतका पैसा होता. ते रिझल्ट आणि डिग्रीसुद्धा विकत घेऊ शकत होते. म्हणूनच कॉलेजला आठवडाभराची दांडी मारून गोव्याच्या यात्रेला चाललेले. रौनकच्या डॅडने मागच्याच महिन्यात झालेल्या त्याच्या विसाव्या वाढदिवसाचं निमित्त साधून नवी कोरी ऑडी भेट दिलेली. लाँग ड्राईव्हसुद्धा होईल आणि गोव्यात मौजमजासुद्धा करता येईल असा त्यांचा प्लॅन ठरला. पण मौजमजा तर गाडी कोकण हायवेला लागली तेव्हापासूनच चालू झालेली. गाडीतील बियर्सच्या कॅनचा बॉक्स खेडपर्यंत अर्धा संपला. म्युझिक, दंगामस्ती चाललेली. मध्येच कुठल्यातरी धाब्यावर थांबून यथेच्छ खाणंपिणंही चाललेलं. पण चिपळूण लागताच तुफान पावसाला सुरुवात झाली. रौनकला घाटातून गाडी चालवण्याचा अनुभव नव्हता. त्यात बियर ढोसलेली. जीवाचा धोका ओळखून त्याने वेग कमी केला. पाऊस तुफान वेगाने कोसळत होता. एका ठिकाणी तर हायवेवर लांबच लांब वाहनांच्या रांगा लागलेल्या. घाटात कुठेतरी दरड कोसळली होती. तासभर झाला तरी गाडी जागची हलेना. रौनकचे मित्र कंटाळले, आपापसात भांडू लागले. हॉर्न वाजवून काही उपयोग नव्हता. त्याच्या डॅडचं नाव सांगूनही घाटातलं ट्रॅफिक काही हटलं नसतं. अखेर त्याच्या शेजारी बसलेल्या मॅकने गुगल मॅपवर एक शॉर्टकट शोधून काढला. हायवेवर पुढे जवळच उजव्या हाताला एक कच्चा रस्ता होता. त्याने लेफ्ट राईट लेफ्ट करत गेलो की पुढे पुन्हा हायवेलाच येऊन भेटू, मधलं तीस चाळीस किलोमीटरचं अंतर वाचेल, शिवाय ट्रॅफिकही नसेल असं सांगितलं. कंटाळलेल्या सर्वांना हाच उपाय आवडला. पुढची वाहनं किंचित हलताच त्यांनी बाजूबाजूने गाडी पुढे दामटली आणि गुगल मॅपने दाखवलेल्या रस्त्यावर वळवली. रस्ता अतिशय खराब आणि खाचखळग्यांचा होता. काही काही ठिकाणी पावसाचं पाणी फूटभर साचलेलं. दोन्ही बाजूंनी गर्द झाडी, पण ट्रॅफिक नव्हतं. संथ वेगाने का होईना पण गाडी पुढे सरकत होती. अर्धा तास उलटला असेल आणि अखेर एका खड्ड्यात गाडीची पुढची दोन्ही चाकं रुतली. सर्व खटपट करूनही बाहेर पडेनात. शेवटी आजवर पायाला साधी धुळही न लागलेल्या या अमीरजाद्यांना चिखलात उतरावंच लागलं. महागड्या शूजमध्ये पाणी गेलं, सॉक्स ओले झाले. शीट शीट करत ते चौघही टायर्स बाहेर काढण्याचा प्रयत्न करू लागले. पावसाचा मारा तुफान होता.
त्यांची पार भंबेरी उडाली. आता क्रेन लावल्याशिवाय गाडी बाहेर पडायची नाही हे त्यांना दहा पंधरा मिनिटातच कळून चुकलं. ते पुन्हा गाडीत येऊन बसले. गोवा बोंबलला होता. मॅकने गुगल मॅपवर पुन्हा बोटं फिरवली. जवळपास कुठलंच five star three star hotel नव्हतं. साधा लॉजही नव्हता. जवळचा गाव तिथून पाच किलोमीटरवर होता. चांगल्या रस्त्यावरूनही आयुष्यात ते इतकं कधी चालले नव्हते, तर या चिखलातून पायपीट करणं तर सोडाच. फोन करून मदतीला येणारही कुणीच नव्हतं. शेवटी बरीच शोधाशोध केल्यावर मॅकने थोड्याच अंतरावर एक रिव्हर व्ह्यू रिसॉर्ट असल्याचं शोधून काढलं. पाऊस थांबत नव्हता. पाणी आता गाडीतही शिरलेलं. नाईलाजाने त्यांनी आपापल्या बॅगा पाठीला लावल्या. खाण्यापिण्याच्या वस्तू, बियरचा बॉक्स घेतला आणि गाडीबाहेर पडले. त्याच रस्त्यावर पुढे चिखल तुडवत चालू लागले. अर्धा मैल चालल्यावर त्यांना तो रिव्हर व्ह्यू रिसॉर्ट दिसला. दोन मजल्यांची लांबच लांब पडकी इमारत, गवत झाडी माजलेली, आसपास मनुष्यवस्तीच्या कुठल्याच खुणा नाही. पलीकडे तुडुंब भरून वाहणारी नदी. आठ दहा वर्षांपूर्वी कुणीतरी इथे रिसॉर्ट चालवण्याचा प्रयत्न केला होता. लॉकडाऊनने तो पूर्णतः हाणून पाडला आणि रिसॉर्टची ही दशा झालेली. तळमजल्यावर कमरेपर्यंत पाणी होतं, पण वरचे मजले कोरडे होते. पाऊस वाऱ्यापासून सुटका करून घ्यायची तर इथेच आश्रय घ्यावा लागेल हे त्यांनी एकमताने ठरवलं. दिवसही वेगाने ढळू लागला होता. पाऊस थांबण्याचं चिन्ह नव्हतं. गुडघाभर पाण्यातून ते जिन्यापर्यंत पोचले. मग वरच्या मजल्यावर गेले. काही खोल्या कोरड्या होत्या. त्यांच्यापैकी एकीत त्यांनी बस्तान बसवलं. फक्त आजची रात्र कशीबशी ढकलायची. सोबत दारू आहे, खाणं आहे, शेकोटी वगैरे पेटवू. दिस is an adventure यार, वंश म्हणाला. परंतु या उद्ध्वस्त इमारतीत त्या रात्री काय काय घडणार आहे याची त्यांना पुसटशीही कल्पना नव्हती. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा aapli duniyadari आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.